खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा परिसरातील तांदूळवाडी उन्नई बंधाऱ्यातून कालव्याद्वारे शेतीला पाणी सोडण्यात आले आहे. त्यामुळे या कालव्यालगत असलेल्या शेकडो हेक्टर जमिनीवरील पिकांना त्याचा फायदा होत आहे. पिंपळगाव राजा परिसरात शेतकऱ्यांनी गहू, ज्वारी, हरभरा, कांदा यासारख्या रब्बी पिकांची पेरणी केली आहे. गत आठ दिवसांपासून तापमान वाढ झाली आहे. दिवसा कडक ऊन तापत असल्याने पिकांना पाण्याची आवश्यकता आहे. गेरू माटरगाव येथून तांदूळवाडी उन्नई बंधाऱ्यात पाणी सोडण्यात आले आहे. तांदूळवाडीपासून पिंपळगाव राजा, पारखेड, राहुड, वाकुड यासारख्या अन्य गावांमधील जमीन ओलिताखाली आहे. या परिसरातील शेती बागायती आहे. मात्र यावर्षी पावसाळ्यात अत्यल्प पाऊस झाल्यामुळे विहिरीमधील पाण्याची पातळी घटल्याने अनेक विहिरी फेब्रुवारी महिन्यातच कोरड्या पडल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पिके सुकू लागली होती. या दरम्यान पाटाला पाणी सोडल्यावर पिकांना फायदा होण्यासोबतच परिसरातील विहिरींची पाण्याची पातळीही वाढल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.